नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. हा माझा अजून एक चॅनल आहे, त्यावर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, त्याचं चॅनलचं नाव आहे सर्स इंग्लिश अकॅडमी. ओके, त्यावर फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच मी व्हिडिओ अपलोड करत असतो. आजचा जो आपला कन्सेप्ट आहे काय, पॅसिव्हच्या या दोन नियमात आपण नेहमी फसतो, शंभर टक्के फसतो. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला बाय वापरायचा नाही ना, अजून कुठला ऑब्जेक्ट घ्यायचंय ना काय करायचंय. खूप सोपे नियम आहेत, फक्त तुम्हाला माहिती असलं पाहिजे तरच तुम्हाला त्या वाक्यरचना त्याच्या ऍक्टिव्हच्या तुम्हाला पॅसिव्हाइज करता येतील. बघा, कधी कधी ऍक्टिव्ह व्हॉइस मधील वाक्याची सुरुवात, बघा ऍक्टिव्ह व्हॉइस मधील वाक्याची सुरुवात कशाने होते? It is time किंवा it was time. बघा, जर वाक्याची सुरुवात ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये it is time किंवा it was टाइमने जर झाली असेल तर मग अशा वाक्यांचं तुम्हाला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं तेच आज मी सांगणार आहे. बघा, होते अशा वाक्याचे पॅसिव्ह व्हॉइस करताना हे नियम वापरावे. पहिला नियम काय, वाक्यामधील वाक्याच्या सुरुवातीचे it is time पर्यंतचे शब्द सुरुवातीस लिहावे. बघा, मी एक एक्झाम्पल घेतो, मग तुमच्या लक्षात येईल. It is time to take the medicine. Take the medicine. आता ही वाक्यरचना आहे तुमची, याची सुरुवात कशाने झाली? It is time. काय? It is time. आता पहिला नियम काय म्हणतो तुम्हाला की इथपर्यंतच सुरुवातीला घ्यायचंय. काय? पॅसिव्ह व्हॉइस करताना घ्या it is time. Okay, नंतर काय, it is time पर्यंत शब्द सुरुवातीस लिहावे, लिहिलं. त्याच्यानंतर काय, फॉर घ्यायचं, म्हणजे it is time नंतर तुम्हाला लगेच फॉर. नंतर आहे, त्यानंतर वाक्यातील कर्म घेऊन त्यापुढे टू बी व क्रियापदाचे तिसरे रूप वापरावे. पहिलं सांगतो तुम्हाला, इथपर्यंत तुम्हाला हा तो भाग घ्यायचा आहे, त्याच्यानंतर फॉर घ्यायचा आहे कंपल्सरी. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, वाक्यातील कर्म. आता ह्यातला कर्म काय आहे, the medicine. It is time for the medicine.
मेडिसिन, नंतर काय घ्यायचंय तुम्हाला टू बी, ह्याच्यानंतर काय टू बी आणि जे वर्ब आहे त्याचं थर्ड फॉर्म म्हणजे टेकन. बघा, it is time for the medicine to be taken म्हणजे सुरुवातीला काय करायचंय तुम्हाला, आहे तो असाच भाग इथं घ्यायचा आहे, त्याच्यानंतर फॉर घ्यायचंय, नंतर जो कर्म आहे त्याला फॉर नंतर घ्यायचं, त्या कर्मानंतर तुम्हाला टू बी आणि नंतर मग क्रियापदाचं तिसरं रूप. बघा दुसरी वाक्यरचना अजून एक, it was time, it was time to take the rest. आता ही वाक्यरचना आहे तुम्हाला. आता याचं तुम्हाला काय करायचं, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करायचं आहे. तर मग पहा कसं, सुरुवातीला काय करायचं आहे तो भाग तसाच घ्यायचा आहे, it was time, त्याच्यानंतर काय फॉर, नंतर कर्म घ्या, त्याच्यानंतर लगेच रेस्ट, त्याच्यानंतर टू बी घ्यायचंय आणि त्याचा थर्ड फॉर्म. म्हणजे बघा it was time for the rest to be taken. आलं लक्षात? खूप सोपं आहे. व्हिडिओ पॉज करून ह्याचे नियम लिहून घ्या. त्याच्यानंतर आहे बघा ऍक्टिव्ह व्हॉइस मधील वाक्याची सुरुवात जर बघा एकदा हा एक झाला पहिला कन्सेप्ट, त्याच्यानंतर आहे दुसरा, तो पण खूप सोपा आहे. आपण इथं गडबडतो हे वाक्यरचना कशा बनवायच्या, राईट? कारण की आपण शिकलेलं असतं की ऑब्जेक्ट प्लस जो काळ आहे त्या काळानुसार मग तुम्हाला ती वाक्यरचना बनवायची असते. आता याच्यामध्ये कुठला काळ नाही ना काही नाहीये, आहे की नाही? मग तुम्हाला ह्या पद्धतीने तुम्हाला बनवायचंय. आता दुसरं जे आहे ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये, ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये वाक्याची सुरुवात जर जर पीपल से किंवा दे सेने होते होत असेल तर मग तुम्हाला काय करायचंय बघा, वाक्य घ्या मग तुमच्या लक्षात येईल. People say that Rahul is clever. Okay, आता वाक्यरचना बघा, तुम्हाला काय करायचंय, जर वाक्याची सुरुवात जर ह्याने झाली असेल तर मग तुम्हाला सुरुवातीला काय करायचं, पॅसिव्ह करताना it is sed घ्यायचंय. काय? It is said. सुरुवातीला काय घ्यायचंय, it is sed, नंतर आहे वाक्य तसंच्या तसं, it is said that Rahul is clever. Okay, दुसरे वाक्यरचना क्या, they say that, they They say that Mona is a beautiful girl. Mona is beautiful girl. बघा, ही वाक्यरचना आता कशी बनवणार. काय सांगितलं? पीपल से किंवा दे से असेल तर वाक्याची सुरुवात Passive Voice मध्ये कशाला करायची? It is sed, त्याच्यानंतर वाक्य आहे तसं तसंच लिहायचंय, that Mona is a beautiful girl. बघा, हे जे दोन कन्सेप्ट होते तुम्हाला शिकवलेत. आता ह्याच्यामध्ये बायचं कुठं वापर येत नाही. दोन्ही कन्सेप्टचे नियम सांगितलेत, समजून घ्या, लिहून घ्या, वाक्यरचनांचा सराव करा. हो, याच्यामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ही माहिती जर तुम्हाला उपयोगाची वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही ती शेअर करून टाका. आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.